वजन घटतंय, पण नेमकं शरीरातून काय कमी होतंय? नमस्कार, तुमचं स्वागत आहे स्वस्त आणि मस्त जगा या आपल्या आरोग्यदायी चॅनलवर. तर आज आपण एक खूपच महत्त्वाचा आणि गोंधळात टाकणारा विषय घेणार आहोत, weight loss versus fat loss. दोन्ही सेमच आहे की काही फरक आहे, आज जाणून घेणार आहोत डिटेलमध्ये. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. कारण अनेक वेळा आपण म्हणतो 5 किलो वजन कमी झालं माझं, पण खरं सांगू, वजन कमी होणं म्हणजेच फॅट कमी होणं झालं असेल असं नाही. हो, खरंच सांगते. कारण वजन म्हणजे नेमकं काय, आपल्या शरीराचं वजन म्हणजे त्यात काय काय येतं, तर शरीराचं वजन is equal to पाणी प्लस चरबी प्लस स्नायू प्लस हाडं प्लस अवयव प्लस पचनातील अन्न. म्हणजेच वजन कमी झालं की यापैकी काहीतरी कमी झालंय, पण नक्की काय कमी झालंय हे कळायला हवं.